जोडभावी पेठ चाटला चौक परिसरात राहणाऱ्या एका शिक्षिकेच्या घरातून अज्ञात चोरट्यानं चौदा लाख एकाहत्तर हजारांचा ऐवज चोरून नेला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी दीडच्या दरम्यान सुरेखा विठ्ठल तोडकरी, वय बावन्न, व्यवसाय शिक्षिका, राहणार वीरभद्र निवास, चाटला चौक, जोडभावी पेठ, सोलापूर यांचा मुलगा शुभम हा मित्रांना भेटण्यासाठी गेला होता. तो मित्रांना भेटून परत आला. त्या दरम्यानच्या वेळेत कोणीतरी अज्ञात चोरट्यानं सुरेखा तोडकरी यांच्या बंद घराचं कुलूप आणि कोयंडा तोडून तिसऱ्या मजल्यावरील घरात प्रवेश करून घरातील बेडरूममधील फर्निचरचं कपाट तोडून कपाटातील सोन्याचे दागिने आणि रोख तेवीस हजार रुपये असा मिळून एकूण चौदा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज लबाडीनं चोरून नेला. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महाडिक हे करतायत.